बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहान शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, एका गोष्टीची मनामध्ये खंत कायम वाटते. शिवसेनेचे महत्वाचे दोन ड्रीम प्रोजेक्ट, मुंबईतले ड्रीम प्रोजेक्ट, त्यामध्ये ट्रान्स हार्बर लिंक, ज्याला ह्यांनी अटल सेतू असं नाव दिलंय, किंवा मुंबई कोस्टल रोड, या दोन महत्वाच्या उद्धव साहेबांच्या मनातल्या, आदित्य साहेबांच्या मनातल्या ड्रीम प्रोजेक्ट बद्दल आणि ह्या प्रोजेक्टची केलेली दुर्दशा पाहून मनाला एक खंत वाटते. ज्या प्रकारे अगदी 4-5 महिनेच झाले असतील अटल सेतूचं उद्घाटन होऊन किंवा या कोस्टल रोडच्या काही भागाचं उद्घाटन होऊन, पण लक्षात घ्या, या 3-4 महिन्यामध्येच यांची पोलखोल झाली. ज्या प्रकारचं शेवटच्या टप्प्यामध्ये निकृष्ट काम ह्यांनी केलं, ते काम पाहता अगदी काल परवाचाच तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल. अटल सेतूमध्ये भेगा पडल्यात, अगदी तुम्ही पट्टी लाकडं काही टाकू शकता त्या भेगांमध्ये, मोजू शकता, त्याची खोली मोजू शकता त्या भेगांची. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, अटल सेतूचा हा एक व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओमध्ये हा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आपलं ज्ञान पाजळतोय ना, हा म्हणतोय हे नॉर्मल आहे, ते नॉर्मल आहे, का कुणास ठाऊक मनामध्ये असं येतं की कानाच्या खाली इकडे 2 इंच आणि इकडे 2 इंच सत्कार करावा. जरा हा एकदा व्हिडिओ पहा. हाच प्रकार घडलाय तिकडे कोस्टल रोडच्या बाबतीत देखील. कोस्टल रोड जो समुद्राच्या खाली काही भागातनं जात असतो, त्या कोस्टल रोडला भेगा पडल्यात आणि त्यातून पाणी बाहेर येतंय. याचा ज्या वेळेस हायवेच्या पैशामधून तुमच्या खिशाचे खड्डे भरले जातात, ज्यावेळेस हायवेच्या पैशामधून तुमच्या खिशाचे खड्डे भरले जातात, त्यावेळेस या हायवेंना, मग मुंबई गोवा असो, ट्रान्स हार्बर असो, कोस्टल रोड असो, यांना खड्डे तर पडणारच. आता हे काही वेगळं सांगायची गरज नाही. मला आणखी एक गोष्ट तुमच्या सर्वांसमोर आणायची आणि तो माझा मुख्य विषय आहे मुंबई गोवा महामार्ग. या महामार्गाचा मजा कित्येक वेळा गडकरींनी उडवलाय. खरं तर हा प्रोजेक्टच गडकरींच्या अखत्यारीतला. या प्रोजेक्टवर म्हणजे मुंबई गोवा महामार्गावर काम हे केंद्र सरकार करतंय. गेली 10 वर्ष झाली भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रात आणि केंद्रात सरकार आहे. गेली 10 वर्ष झाली. या 10 वर्षाच्या काळामध्ये काय प्रकारचं काम केलंय तुम्हा सर्वांसमोर येणे हे फार गरजेचं आहे. हिंदी मीडियाने सुद्धा याची अनेकदा दखल घेतली आहे. काय म्हणतंय हिंदी मीडिया जरा पहा, या गडकरींना काय विचारते जरा एकदा पहा.
केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ने देश में सड़कों को नई पहचान दिलाई है, इसमें कोई शक नहीं है. तय वक्त में तेजी से सड़कों का जाल कैसे बिछता है, हर सवाल का जवाब है नितिन गडकरी के पास. लेकिन एक ऐसा हाईवे भी है जिसका काम 15 साल में भी पूरा नहीं हो पाया. लेकिन प्रोजेक्ट पूरा क्यों नहीं हुआ, नितिन गडकरी के पास इसका जवाब नहीं है.
देश में मुंबई टू गोवा और ये जो सीधी सिंगरौली, इसके ऊपर किताब लिखी जा सकती है अध्यक्ष महोदय.
मुंबई गोवा हाईवे पर गडकरी ने ऐसी बात क्यों कही, इसका जवाब खुद ये प्रोजेक्ट है जो कहानी बनता जा रहा है. प्रोजेक्ट की शुरुआत 2010 में हुई थी. हाईवे की लंबाई 471 किलोमीटर है. पहले 2 लेन हुआ, बाद में 4 लेन कर दिया गया. पहले फेज में 84 किलोमीटर सड़क NHAI यानी national highway authority of India को बनानी थी. बाकी का काम महाराष्ट्र PWD के जिम्मे था. काम 2020 में पूरा हो जाना चाहिए था, लेकिन 8 साल तक काम शुरू ही नहीं हो पाया, जिस पर हाईकोर्ट में जनहित याचिका दाखिल हो गई. तब NHAI और PWD ने एफिडेविट दे दिया कि 2020 तक मुंबई गोवा हाईवे कंप्लीट हो जाएगा. 2020 भी गुजर गई, नई डेडलाइन है 2023. जब सैकड़ों रोड प्रोजेक्ट्स डेडलाइन से पहले तैयार हो रहे हैं तो मुंबई गोवा हाईवे क्यों अटका हुआ है? इसका जवाब नितिन गडकरी के पास भी नहीं है.
हिंदी मीडिया म्हणते गडकरींकडे सुद्धा याचं उत्तर नाहीये किंवा गडकरींना ह्याचं उत्तर द्यायचंच नाहीये. मी RTIच्या मार्फत ज्यावेळेस माहिती काढतोय, जवळपास आतापर्यंत 18,000 कोटींपर्यंत खर्च या हायवेला आतापर्यंत करण्यात आलेला आहे आणि काम जवळपास 30 ते 40% देखील पूर्ण नाहीये. 18,000 कोटी गेले कुठे, कुठे लंपास झाले? गेल्या 10 वर्षात जर 18,000 कोटी खर्च होत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या हायवेमध्ये आतापर्यंत मृत्यू पावलेल्यांची संख्या तुम्हाला सांगतो. या हायवेमध्ये आतापर्यंत म्हणजे 2024चाही आकडा पूर्ण नाहीये, जवळपास 3,500 लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. 3,500 लोकांचा मृत्यू फक्त एका हायवेमुळे.
तुम्हाला मला हे खेदाने सांगावं असं वाटतं, 15,000 कोटी 16,000 कोटींचा खर्च आतापर्यंत होतो. 600 कोटींमध्ये चंद्रावर यान जातं आपलं, 600 कोटींमध्ये, पण मुंबई गोवा हायवे काही होऊ शकत नाही. आणि दिल्लीच्या, तुम्ही मगाच्या व्हिडिओत पाहिलं असाल, दिल्लीच्या त्या संसदेत सुद्धा सारे खासदार हसतायत, पण ह्यांना शर्मा वाटत नाहीत. तुम्हाला मी काही आज व्हिडिओ दाखवतो या हायवेची कशी अवस्था आहे. सगळ्यात पहिला चिपळूणच्या त्या परशुराम घाटाच्या आसपासचा हा व्हिडिओ पहा. कालच मला वाटतं भास्कर जाधव साहेबांनी त्याची पाहणी देखील केलेली आहे. तिथे चक्क वरवर वरवर दगड लावलेली आहेत, वरवर दगड लावली आहेत आणि खाली मातीच आहे. ते साराच्या सारा भराव वाहून गेला, त्या पेढे गावावर गेला. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याचं काम किती बोगस आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं. परशुराम घाटामध्ये संरक्षण भिंतीसोबतच पिचिंग केलेला एरिया वाहून गेला आहे. या दृश्यांमध्ये तुम्हाला हे स्पष्टपणे दिसत असेल की या ठिकाणी किती बोगस काम झालेलं आहे. खाली माती आणि वरून फक्त काळे दगड आपल्याला दिसत आहेत. म्हणजेच लोकांना बघताना असं वाटत होतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दगडी काम झालेलं आहे, पण प्रत्यक्षात खाली केवळ भुसभुशीत मातीच होती. हा रस्ता पुन्हा एकदा मातीत मिसळला आहे. लाखो रुपये पाण्यात गेले आहेत. कोकणातील पाऊस हा मुसळधार असतो हे ठेकेदाराला माहीत नाही का, असा सवाल देखील आता उपस्थित होत आहे. दरवर्षी याच भागामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. खाली पेढे गावातल्या लोकांना जीव मुठीत धरून राहावं लागतंय का, तर मुंबई गोवा महामार्गाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. एखाद्या ठेकेदाराच्या चुकीमुळे लोकांनी निष्पाप आपला जीव का गमवावा असा प्रश्न देखील या निमित्तानं विचारला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव या ठिकाणी पोहोचले. त्यांनी परिस्थितीची पाहणी केली आणि आपली प्रतिक्रिया दिली.
सातत्यानं एकच काम पुन्हा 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 कसं ते त्या ठिकाणी अशा पद्धतीनं नादुरुस्त होतं, पुन्हा पुन्हा अशा प्रकारची दरड कशी काय कोसळू शकते? आणि म्हणून मी स्वतः आज सकाळी पाहणी केली. तुम्ही बघाल तर त्याला जी संरक्षण भिंत घातलेली होती, ही संरक्षण भिंत वरच्यावर अधांतरी होती. त्यांनी त्या ठिकाणी काळ्या दगडाचं पिचिंग केलेलं होतं. ते काळ्या दगडाचं पिचिंग केवळ मातीचा भराव केला होता आणि मातीच्या भरावावर वरती फक्त नाममात्र दगड ठेवण्याचं काम केलं होतं. असं तकलादू काम या घाटामध्ये होतंय. ह्या रस्त्याची साईडपट्टी असेल, दरड असेल किंवा केलेला भराव असेल किंवा रिटर्न वॉल असेल, हे सगळे तुटून पडतायत, कोसळून पडतायत. परंतु ज्या कॉन्ट्रॅक्टरच्या अधिपत्याखाली ही कामं सुरू आहेत किंवा जे कॉन्ट्रॅक्टर या कामांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाल्याची एकदाही ऐकिवात नाही किंवा दिसत सुद्धा नाही.
हायवेची अशी दुरावस्था चालू आहे. बरं, हे एका ठिकाणी नाही, तुम्हाला मी 4 ते 5 ठिकाणचे व्हिडिओ दाखवतोय. आता मी तुम्हाला एक संरक्षण भिंत दाखवतोय पेडणे गावाजवळची, ज्या हायवेची. जरा पहा, अगदी 4-5 फुटांवर ती भिंत जर खाली आली असती तर गाडीचा चोराडा झाला असता. एकदा हा व्हिडिओ पहा. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा तुमचा आमचा ड्रीम कशेडी बोगदा मोस्ट अवेटिंग होता. या बोगद्यासाठी आपण थांबलो होतो. हा कशेडी बोगदा याचा दर्जा तुम्हाला पाहायचा आहे, किती निकृष्ट दर्जाचं काम ह्याच्या आतमध्ये पत्रे ठोकलेत पाणी खाली येऊ नये म्हणून. बरं, एकच वाहतुकीसाठी खुला झालेला आहे तो, दुसरा अजून चालूच आहे. पत्रे ठोकून जर ही आता अशी अवस्था तर भविष्य कसं असणार? एकदा हा कशेडी बोगदा देखील तुम्ही एकदा पाहावा.
कोकणाचं एक मोठं स्वप्न मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा आणि याच कशेडी बोगद्याला 8 ते 9 ठिकाणी गळती लागलेली आहे. आपण बघू शकतो की कशेडी बोगद्याच्या मधोमध मी उभा आहे आणि या ठिकाणी गळती लागलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर सिमेंटचं फेन्सिंग केलेलं आहे, तरीसुद्धा गेल्या वर्षी काही प्रमाणात आणि आत्ता मोठ्या प्रमाणावरती गळती या ठिकाणी पाहायला मिळते. आपण बघू शकतो या ठिकाणी जो हा परिसर आहे तो ब्लॉक केलेला आहे संबंधित ठेकेदारांनी, कारण या ठिकाणी अक्षरशः कशेडी बोगद्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा अनुभव जो आहे तो या ठिकाणी येत होता. त्याच्यामुळं हे पत्र्याचं असं घरासमोर जसं पन्हाळे लावले जातात पाण्याचं हे करण्यासाठी, नियोजन करण्यासाठी, त्या पद्धतीनं कशेडी बोगद्यामध्ये अशा प्रकारे 8 ते 9 ठिकाणी थेट गाड्यांवरती पाणी पडू नये म्हणून तात्पुरती उपाययोजना केलेली आहे. मात्र तरीसुद्धा ती देखील कमी पडते, कारण सिमेंटची भिंत फोडून या ठिकाणी पाणी जे आहे हे संपूर्ण प्रेशरनी या ठिकाणी बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळते. आपण प्रेशरसुद्धा त्या पाण्याचं बघू शकतो. या जर बाजूला जर आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती सिमेंटचं फेन्सिंग तोडून जो घाट होता त्या घाटाला त्यानंतर सिमेंटचं फेन्सिंग केलं, त्याच्यानंतर एक सिमेंटचा जाड थर असा मोठ्या आकारात टाकलेला आहे. तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे हे आपल्याला कोसळताना पाहायला मिळतंय. मुंबई गोवा महामार्गावरील एक महत्त्वाचं एक स्वप्न आणि एक औत्सुक्याचा विषय म्हणजे हा कशेडी बोगदा आहे.
आता बोगदा झाला, संरक्षक भिंत झाली, आता घेऊया ओव्हरब्रिज. आता चिपळूणच्या वहाळ फाटाजवळ पहा, उड्डाणपूलच खचलाय. एकदा हा व्हिडिओ देखील तुम्ही पहा.
मुंबई गोवा महामार्गावरील उड्डाणपूल खचलेला आहे. वहाळ फाटा इथल्या उड्डाणपूल खचल्यानं पुलावरून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. महामार्गावरील वाहतूक ही आता जुन्या मार्गावर वळवण्यात आलेली आहे. खचलेल्या भागाचं काम पूर्ण केल्यानंतर वाहतुकीबाबत निर्णय घेणार असल्याचं कळतंय. मुंबई गोवा महामार्गाचे अपूर्ण कामामुळे कोकणात वाहतुकीचा नेहमीच फज्जा उडताना आपण पाहतो. तर खचलेला पूल आणि त्यानंतर घेण्यात आलेली काळजी आपण पाहतोय. वहाळ फाटा इथला उड्डाण पूल खचलेला आहे, त्यामुळे त्यावरून कुठल्याही प्रकारची वाहतूक जी आहे ती करण्यात येणार नाही आहे. मुंबई गोवा महामार्गावरील उड्डाण पूल खचल्यामुळे आता वाहतूक वळवण्यात आलेली आहे.
उड्डाणपूल झाला, बोगदा झाला, रस्त्याचं झालं किंवा त्याची संरक्षण भिंत झाली. आता रस्त्याच्या खाली ज्या मोऱ्या टाकल्यात ना, मोऱ्या किंवा जे पाईप टाकलेत ते सुद्धा खचून खाली दबले गेले. एक रस्ता वर, दुसरा रस्ता खाली. जरा एकदा हा संगमेश्वरच्या धामणी गावाजवळचा हा रस्ता पहा.
आणि एक बातमी येते, मुंबई गोवा महामार्गावरून संगमेश्वरच्या धामणीमध्ये महामार्ग खचण्याची भीती व्यक्त होतीये. संरक्षक भिंतीचं काम अर्धवट झालंय. पावसामुळे रस्ता खचण्यास सुरुवात झाली आहे आणि रस्ता खचला तर महामार्गावरची वाहतूक ही बंद करावी लागू शकते. संरक्षक भिंतीचं काम हे अर्धवट झाल्यामुळे आता हा रस्ता खचायला सुरुवात झालेली आहे आणि जर पावसामुळे जोर वाढला आणि रस्ता खचला तर महामार्गावरची वाहतूक बंद करावी लागू शकते. सोबतच स्वप्नील, नेमकी महामार्गाची काय स्थिती आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती होऊ शकते यामुळे?
अश्विन, केवळ 2 ते 3 दिवस झाले आहेत कोकणात मान्सून सक्रिय झालेला आहे आणि या पहिल्याच पावसामध्ये मुंबई गोवा महामार्गाची जी दयनीय अवस्था आहे ती पुन्हा एकदा समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातला संगमेश्वर भागातला हा रस्ता आहे, ज्या ठिकाणी संरक्षक भिंतीचं काम हे गेल्या अनेक दिवसापासून बंद आहे आणि याचा फटका हा मागच्या पावसामध्ये बसून रस्ता खचायला सुरुवात झालेली आहे. अशीच परिस्थिती जर कायम राहिली तर हा रस्ता पूर्णपणे खचू शकतो आणि मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद होईल.
हो.
विशेष म्हणजे ज्या ठिकाणी हा रस्ता खचायला सुरुवात झाली आहे त्याच्या त्या पूर्ण दरम्यान कुठेही पर्यायी वाहतुकीची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे इथे कुठलेही अद्यापही काम सुरू नाही आहे. आणि अधिकाऱ्यांना जर या बाबत विचारलं तर अधिकारी असं म्हणतायत की डिझेलचा तुटवडा कमी असल्यामुळे या ठिकाणी काम बंद आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे, पाऊस मुसळधार आहे, येत्या 4 दिवसामध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. असं असताना त्या भागामध्ये जो भराव आहे मातीचा तो खचण्याची अधिक भीती तिथल्या स्थानिकांकडून व्यक्त होते आणि तसं झालं.
पहिल्याच पावसामध्ये मुंबई गोवा महामार्गाला फटका बसलाय. लांजा तालुक्यातल्या वाकेडमध्ये रस्ता खचलाय. निकृष्ट कामामुळे रस्ता खचल्याची आणखी एक घटना घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक त्यामुळे आता मंदावली आहे. रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्याबरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. प्रणव, मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक मंदावली आहे, रस्ता खचलाय, काय नेमकं काय तपशील आहेत या संदर्भातले?
जर बघायला गेलो तर मुंबई गोवा महामार्गावर अनेक ठिकाणी सध्या अशा मोरी खचणं, त्याबरोबर भराव वाहून जाणं अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते होताना पाहायला मिळतात. काल संगमेश्वर मधल्या धामणीमधला प्रकार झाल्यानंतर आता लांजाच्या इथला वाकेड भागामधली एक मोरी जी आहे ती खचलेली आहे आणि मोरी खचल्यानंतर इथं वाहतूक जी आहे ती इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी इथे चिरे लावून जी आहे ती बंद करण्यात आली होती आणि थोड्या वेळानं इथल्या ग्रामस्थांच्या मार्गदर्शनानंतर इथली वाहतूक जी आहे ती हळूहळू पूर्ववत करायचा प्रयत्न जो आहे ते चालू आहे. मात्र अशा पद्धतीचा पहिल्याच पावसात या महामार्गाला दणका जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी जर बघायला गेलो तर अशा पद्धतीच्या मोऱ्या ज्या आहेत त्या खचण्याचा प्रकार चालू आहे आणि त्यामुळे पहिल्या पावसात या महामार्गाची दुर्दशा झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे याकडे जरा शासनानं लक्ष देणं गरजेचं असल्याचं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे, कारण ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे हा प्रकार घडलाय असं इथल्या ग्रामस्थांचा थेट आरोप आहे.
खरंय प्रणव, पहिल्याच पावसात अशी अवस्था होत असेल तर पुढे जसजसा पाऊस वाढेल तेव्हा महामार्गाची काय स्थिती होईल हा विचार न केलेलाच बरा. धन्यवाद.
सारे व्हिडिओ पाहिले की भयानक वाटतं. तो चिपळूण मधला तो थरार तुम्हाला अजूनही आठवत असेल. तो बहादूर शेख नाक्याजवळचा तो उड्डाणपूल ज्यावेळेस पडला होता, अगदी बनत असतानाच पडला. म्हणजे काय दर्जाचं काम चालू आहे तुम्ही सर्वजण पाहताय. केंद्र सरकारला हा प्रोजेक्ट यासाठी बनवायचा नव्हता कारण शिवसेनेचे खासदार तिथे होते. यानं त्या प्रकारे शिवसेनेचे खासदार कसे अज्ञानातून बदनाम होतील, कारण लोकांना माहित नाही कोण काम करतंय, कुठलं सरकार काम करतंय. लोकांना हे माहीतच नव्हतं हे केंद्र सरकारचं काम आहे आणि राग निघतो आपल्या माणसांवर. पण ठीक आहे, अज्ञानातून का होईना केंद्र सरकारला तिथला खासदार पाडायचा होता. आता मला सांगा, आता तुमचं काय आहे? आता तुमची तिथली पोझिशन काय आहे? आता तुमचा तो हायवे का नाही बनत आहे? तुम्हाला तो बनवायचाच नाही. मगाच्याच त्या व्हिडिओमध्ये जो सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं त्यात त्यांनी डेडलाईन दिली होती 2020 ची, त्यानंतर 23 ची. आता काय, पुढे काय, का बनत नाही तुमचा हा हायवे?
तुम्हाला बनवायचाच नाहीये. तुम्ही कारण काय सांगताय? कोकणामध्ये भाऊबंदकी आहे, एकेका एकेका गुंठ्यामध्ये 4-4 5-5 जणांची असतील, 5-5 जणांची नावं असतील, कॉन्ट्रॅक्टर सापडत नाहीत, नसतील सापडत, कॉन्ट्रॅक्टर पळून जातात, जात असतील पळून, मग उपाय काय? जिथे तुम्ही गडकरी, तुम्ही जिथे तो द्वारका एक्सप्रेसवे बनवता, जिथे तुम्ही समृद्धी महामार्गाचं काम करता, जिथे यमुना एक्सप्रेसवे बनतो, तिथे मुंबई गोवा हा 471 किलोमीटरचा हायवे तुमच्याच्याने बनू नये. फार नवल वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर. मी स्वतः एकदा ज्यावेळेस महाडमध्ये होतो, ज्यावेळेस स्नेहल जगतापांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होत होता, त्या दिवशी माझ्या समोर एक डायव्हर्जनमुळे अपघात घडला. माझ्या समोर घडला तो अपघात. म्हणजे इतक्या ठिकाणी डायव्हर्जन दिलेले आहेत या रस्त्याला, कधी कुठला डायव्हर्जन कुठून चालू होतो, कुठे संपतो, की एखादा डायव्हर्जन तुम्हाला दरीत घेऊन जातो हे देखील कळत नाही. अशा प्रकारचा हा हायवे आणि याच्यावर तुम्ही कोकणवासियांना सोडलाय, म्हणजे त्यांच्या जीवाचं काही मोल आहे का? एवढाच एक साधा प्रश्न विचारतो. असो, आपण अपेक्षा करूयात की या भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये या हायवे विषयी नेमकं काय आहे लवकरच कळेल. गणपतीपर्यंत कमीत कमी एक लेन त्याची पूर्ण व्हावी आणि कोकणवासियांची थोडीशी तरी सोय व्हावी, अशीच एक माफक अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.